हॅलो एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं हळदी कुंकू ब्लॉग पार्ट 2मध्ये. जसं पार्ट 1च्या एंडिंगमध्ये मी तुम्हाला सांगितलं की काहीतरी कहाणी में twist आला आहे. सो तो twist काय आहे हे आजच्या पार्ट 2मध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सो मी आणि स्वप्नील आणि कबीर आम्ही चाललो आहोत जरा बाहेर. सो ब्लॉग कंटिन्यू करा, काय तुम्हाला twist आहे ते पाहायला मिळेल. ओके, कबीर कुठे चालला? कबीर आईसोबत चालला शॉपिंगला. सो आता आम्ही चाललो आहोत शॉपिंगला. मला 2-4 गिफ्ट्स घ्यायचे आहेत. सो तुम्ही पण कंटिन्यू पाहत राहा मी कुठे चालले आणि का गिफ्ट्स घेते ते. ओके,
लेके लेके 10 पीस.
ये दो दे दो.
200 रुपये.
सो हे आहेत ते 2 गिफ्ट जे मी आता तयार केले आहेत आणि आता मी ते जाऊन देणार आहे 2 स्पेशल लोकांना. सो तुम्ही बघत राहा ब्लॉगमध्ये मी हे कोणाला जाऊन देते ते. तर मंडळी, आम्ही दुकानातनं जाऊन घरी आलो आणि अशा प्रकारे मी हे गिफ्ट्स इथे रेडी केले आहेत. तुम्ही बघू शकता, जे मी हळदी कुंकाला वाटले असे ते गिफ्ट्स आता मी असे रेडी केले आहेत आणि ह्याच्यात काहीतरी वेगळे गिफ्ट आहेत. पण मग आता हे गिफ्ट मी काय करणार आणि कुठे जाणार, कोणाला देणार ते तुम्ही ब्लॉगमध्ये पाहत राहा. तर मंडळी, आता मी चालले आहे सी विंगमध्ये माझ्या एका दुसऱ्या मैत्रिणीकडे. सो इथे माझी विंग आहे आणि इकडे आहे सी विंग. सो या विंगमधून त्या विंगमध्ये जायचा सुद्धा कंटाळा येतो, पण मी पटकन म्हटलं 10 मिनटं काढते आणि त्यांच्याकडे जाऊन येते माझ्या 2 मैत्रिणींकडे. त्यांना पण सांगितलं की मी लगेच येते आहे, कारण दुपारी झोपायचा टाईम असतो ना, आपल्यामुळे दुसऱ्यांची झोप मोड होते. सो मी पटकन जाणार आहे. आता मी कोणाकडे जाते हे तुम्ही ब्लॉगमध्ये पाहत राहा. सो ही आहे तिची रूम. सरप्राईज! बिचारी चेंज करून आली माझ्यामुळे. बस बस,
अचानक अचानक सरप्राईज देते ना तू.
सरप्राईज द्यायला आली का मी?
एवढा भयानक मेकअप करून बसला.
ते मी.
असू दे ग. तर मंडळी, ही माझी मैत्रीण आहे.
Hi.
तुम्ही जर पार्ट 1च्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल, जे साऊथ इंडियन लुक करून आली होती ती.
हॅलो.
सो मी तिच्या घरी तिला न सांगता सरप्राईज द्यायला आले. तिला फक्त सांगितलं मी 10 मिनिटासाठी घरी येते, तर तिला माहीतच नाही की मी कशासाठी येणार आहे, ब्लॉग चालू आहे की काय. तर ती नॉर्मल कपड्यामध्ये होते बिचारी, जाऊन आता तयार होऊन आली. तर तुम्ही व्लॉगमध्ये पाहिलं असेल की जे साऊथ इंडियन लुक करून आली होती त्या दोन मैत्रिणींपैकी ही एक माझी मैत्रीण धनश्री. सो तुम्ही ब्लॉग बघत होतात की मी दुकानात गेले, गिफ्ट घेतलं, घरी आले, पूर्ण ते तयार केलं आणि मग त्याच्यानंतर कुठे आले, तर मी धनश्रीकडे आले होते. तिला म्हणजे माझ्यातर्फे तिला सुद्धा गिफ्ट मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं.
Thank you so much. Thank you so much Sonal, आणि खूपच सुंदर आहे हे.
<laughs> मग माझ्यासाठी तुम्ही एवढी मेहनत घेतली, मला खूप आवडलं.
एक्सपेक्टेड नव्हतं, पण thank you, thank you.
मला Unexpected होतं, मला अनएक्सपेक्टेड होतं की तुम्ही म्हणजे तुम्ही वर्किंग असल्यामुळे म्हणलं, मला वाटलं की ती वर्किंग आहे, तुला पण जमणार नाही, तुम्हाला माहीत नव्हतं की तुम्ही दोघी येणार की नाही, तेही मला अनएक्सपेक्टेडली होतं.
येणार की नाही.
कारण बाकीच्या मैत्रिणी गेल्या 4 वर्षापासून माझ्या ओळखीच्या आहेत. जर तुम्ही मंगळागौरचा ब्लॉग बघितला असेल तर ह्यांची ओळख माझ्याशी मंगळागौरपासून झाली. मग ह्या एवढ्या शॉर्ट नोटीसवरती येतील की नाही आणि मी दिलेल्या थीमनुसार येतील की नाही हे तर खूप अनएक्सपेक्टेड होतं. पण त्या सगळ्यात सुंदर आणि छान, बाकीच्या मैत्रिणी सुंदर होत्या, छान होत्या, पण यांचं काहीतरी हटके होतं, वेगळं होतं. मग त्यानुसार मग मी 6 जणींना तर देणार होते, पण मग ह्या दोघी राहिल्या. मला असं खूप मनाला रात्रभर मला झोप नाही लागली की त्या खूप छान नटून आल्या होत्या. आणि आमचं घरी पण डिस्कशन झालं अगं, माहिती आहे, माझी सासू माझी नणंद पण बोलली त्या दोघी तर किती छान वेगळ्याच आल्या होत्या आणि नवीनच होत्या ना, पहिल्यांदाच आलात ना तुम्ही घरी.
अच्छा. हां, पहिल्यांदाच आला. हां.
मग म्हटलं होत्या मंगळागौरपासून आमची ओळख झाली, त्या 2 BHK वाल्या मैत्रिणी आहेत. मग म्हटलं ठीक आहे चल. मग मी आज सकाळी जाऊन सगळे ब्लॉगमध्ये बघत होते की मी कुठे कुठे गेले. <laughs> सो आता जाते मी दुसऱ्या मैत्रिणीकडे.
Okay, bye. Thank you Sonal for this lovely gift.
<laughs> चलो आता आपण जाऊया दुसऱ्या मैत्रिणीकडे. तर मंडळी, आता मी धनश्रीकडे जाऊन आले, तिला गिफ्ट दिलं. आता मी चालले आहे प्रेरणाकडे डी विंगमध्ये. सो तिलाही गिफ्ट खूप आवडलं. आता प्रेरणाला पण सरप्राईज द्यायचं आहे, आपण बघूयात तिचं रिॲक्शन काय आहे. सो इथे आहे 102. हा प्रेरणा. हॅलो, <laughs> सरप्राईज. सॉरी तुला डिस्टर्ब करायला आले.
ए नाही, खरंच नाही, मला खरंच नाही, नाही नाही नाही, मला वाटलेलंच म्हणून मी नाही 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 नाही.
ए प्लीज घ्यायचं घ्यायचं. नाही नाही, स्पेशल स्पेशल आहे तू. नाही, असं नाही करायचं, असं नाही. मी बोलणार नाही तुमच्याशी, मी बोलणार नाही.
अरे कालचं हे होतं मला.
मी बोलतो, धर आधी. तुझ्यासाठी स्पेशल, मी तुमच्या दोघींसाठी स्पेशल घ्यायला गेले, कळलं?
तर मैत्रिणींनो, ही होती माझी दुसरी मैत्रीण, जी साऊथ इंडियन लुकमध्ये ज्या दोघी जणी आल्या होत्या त्यामधली ही एक मैत्रीण होती. सो मी तिच्यासाठी सुद्धा खास गिफ्ट घेऊन आले, कारण मला पर्सनली खूप आवडलं की तिचं वर्किंग चालू होते, तिचं वर्क फ्रॉम होम चालू होतं. ती थोड्या वेळासाठी ब्रेक घेतला तिने, तयार झाली, दोघींनी कॉर्डिनेट केलं एकमेकींशी, तयार झाल्या दोघी आणि मग पुन्हा बिचारीला 9:15ला मिटिंगला यायचं होतं, पण वेळात वेळ काढून माझ्यासाठी ती खास तयार झाली आणि आली. मला खूप बरं वाटलं. Thank you so much.
Welcome, thank you.
<laughs> So आता काय पुढच्या वर्षी भेटूयात आहे ना, पुढच्या वर्षी काहीतरी वेगळी थीम करून भेटूयात,
नक्की. चालेल चालेल, तेवढंच आम्हाला पण मजा.
है ना. <laughs> हा मग काय, चला आता मी जाते घरी, घरून फोन आला आहे.
ऑफिस आवर्समधनं बिझी आवर्स.
बाय मंडळी. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की मी माझ्या दोन्ही मैत्रिणींना जाऊन गिफ्ट देऊन आले आहे आणि मनापासून मला खूप आवडलं की त्या एवढं सुंदर माझ्यासाठी वेळात वेळ काढून नटून आल्या. दोघी वर्किंग होत्या, पण त्या दोघींनी खूप छान असं वेगळं काहीतरी, माझ्या इतर मैत्रिणी खूप छान नटून आल्या होत्या, पण या दोघींनी एक वेळात वेळ काढून साऊथ इंडियन थीम करून आल्या. आणि मी जसं ठरवलेलं की 6 जणींना देईन मी, पण त्या दोघी इतक्या छान नटून आल्या की माझ्या मनाला मी कंट्रोल नाही करू शकले आणि मी ठरवलं की मी त्यांच्यासाठी सुद्धा गिफ्ट घेणार आणि त्यांना देखील गिफ्ट देणार. सो हाच होता हा ट्विस्ट, कहाणी में ट्विस्ट जे मी तुम्हाला म्हटले होते, तर हाच ट्विस्ट होता. सो आता मी चालले घरी आणि अशा प्रकारे हळदी कुंकू पार्ट 2 हा तुम्हाला कसा वाटला, कहाणी में ट्विस्ट कसा वाटला, त्यांना दिलेले गिफ्ट तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळायला सांगायला विसरू नका. आणि माझ्या नवीन नवीन ब्लॉगसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका आणि जे बेल आयकन आहे ते सुद्धा प्रेस करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.